नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. पारनेर येथे आज एकूण सदोतीस हजार सातशे पंचवीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपरलॉटला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चार नंबर क्वालिटीचा कांदा पाचशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टा गोल्टी कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.